मी आहे शुभांगी पाटील. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि राहा धष्टपुष्ट आणि खाऊ नका कोणाचं उष्ट. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे लय दिवस झाले मी व्हिडिओच नाही बनवलेला आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता थोडासा व्हिडिओ बनवा. कारण आहे ना, आपण सोशल मीडियावर आलेलो आहे ना, तर मग जे म्हणजे सोशल मीडियावर आपण जे नाती बनवतो, मैत्री म्हणा, भाऊ बहीण म्हणा, जे नाती बनवतो आप बनवतो ना आपण, तर मी माझं म्हणणं तेच आहे की सोशल मीडियावर ना म्हणजे सहसा करून तुम्ही नाती बनवूच नका. कारण माहिती आहे का, ज्याच्या म्हणजे ज्याच्यात हिंमत असेल निभवण्याची त्यांनीच नाती बनवायची, नाहीतर ही नाती बनवायचीच नाही. कारण माहिती आहे का काय होतं माहिती आहे का, नाती बनवतेत, मग चार आठ दिवस चांगले बोलते, चार आठ दिवसांनी मग झालं की मग याचं त्याले, त्याचं त्याले, याच्या काळ्या त्याला, त्याच्या काळ्या त्याला, तो भेटते दुसरा. सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर किती जणं सापडतात हे माहीतच नाही. म्हणजे ह्याचा नंबर घेतला, त्याचा नंबर घेतला, आपण कसं आहे, जे नवीन आलं त्याचा नंबर घेतच राहतो, असं होतं आहे. म्हणून आहे ना, सोशल मीडियावरून नंबर घ्या आणि प्रत्येकासंग बोला. माझं म्हणणं आहे, दोन शब्द तुम्हाला जसं बोलायचं तसं बोलू शकता, काही हरकत नाही आहे. कोणी कोण्या याने बोलते, कोणी को कशाने बोलते, ते तर मला त्याचं काही करायचं नाही आहे. पण माझं म्हणणं एवढंच आहे का बा, म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही नाती जोडता आणि मग काही झालं का मग याचं त्याला, त्याचं त्याला करता. माझं म्हणणं आहे, जर जा काही जर झालं ना तर तिथंच स्टॉप मारायचं, त्या विषयावर बोलायचंच नाही. कोण काही पण असं ना, त्या विषयावर बोलायचं नाही, तिथं स्टॉप मारायचं. हे नाही दुसरं दुसऱ्याशी मैत्री करायची, त्याच्याशी अनुभव घेऊन पाहायचा, असं काही नाही आहे. सगळ्यांसोबतच मैत्री करावं लागते. पण माझं म्हणणं आहे का मग तुमचं जर समजा त्यांच्यासोबत काही वाद झाला तर मग ते लाईव्हवर नका सांगू ना की तुम्ही असे, तुम्ही तसे, आणि ह्याला त्याला फोन करून नका सांगू ना की असं केलं, तसं केलं, हे केलं, ते केलं. काय भेटतं आहे त्याच्यावरून? तुम्हाला पण काही भेटत नाही आणि मला पण काही भेटत नाही, आहे ना. माझंच नाही सांगत आहे बरं का, म्हणजे माझ्यासोबतच घडलं आहे असं नाही आहे, सगळ्यांसोबतच. म्हणजे जे स म्हणजे इथं आता हे यूट्यूब चॅनल जो चालवत आहे त्यांना सर्वांना अनुभव आहे, कारण सगळ्यांनीच मैत्री करून पाहिलेली आहे आणि म्हणा बहिणीचं नातं म्हणा, भावाचं नातं म्हणा, सगळ्यांनीच लावून पाहिलेलं आहे याच्यावरती. पण कसं असतं, माझं सांगण्याचा उद्देश हेच आहे का माझ्यापासून माझ्यासोबत पण असं झालेलं आहे, पण मी कधीच म्हणजे माझ्या लाईव्हवरती या विषयावर बोलली नाही आणि ना कोणाला सांगितलं नाही. आणि माझ्याकडे सोशल मीडियाचे कोणाचेच नंबर नाही आहेत. मी कोणाला कॉलवर म्हणजे कॉल वगैरे करत नाही, कारण मी मला टाईमच नसते कोणाकोणासोबत बोलायचं. तर म्हणून मी ना म्हणजे मी दोन टाईम लाईव्हला येते, एक दुपारी आणि एक संध्याकाळी. तर मग माझ्यासोबत मी म्हणते तुम्हाला काय बोलायचं ते लाईव्हवर मी एक एक तास, दोन दोन तास मी लाईव्हला बोलते. तर माझ्यासोबत तुम्ही एक एक तास, दोन दोन तास तुम्हाला काय बोलायचं ते बोलू शकता. मी कोणाला संपर्कात ठेवत नाही, हे आहे. फक्त माझं माझ्याकडून झाल्या चुका, मी ठेवलं होतं, मी नंबर घेतले होते, सगळं केलं होतं, मी माझ्याकडून झाल्या चुका.
आणि मला अनुभव पण म्हणजे माणसाला म्हणतात ना, आणि अनुभव आल्याशिवाय काही समजत नाही. म्हणून माणसाला जीवनात म्हणजे जीवनात आहे ना अनुभव हा आलाच पाहिजे. म्हणजे दुनिया कशी आहे, काय आहे हे समजलंच पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी म्हणतो मित्रांनो, तुम्ही आहे ना म्हणजे ज्याचे ज्याचे चॅनल आहे ना त्यांना म्हणजे सांगते मी, म्हणजे माझ्या म्हटलं नाही का असं म्हणत नाही आहे, माझ्यासोबत घडलं म्हणून तुमच्यासोबत घडू नाही म्हणून हे म्हणत आहे. कारण माहिती आहे का, मग काय करते, त्याच त्या विषयावर लाईव्ह घेते, त्याच त्या विषयावर लाईव्ह घेते. अरे काय भेटत नाही त्याच त्या विषयावर लाईव्ह घेऊन, कारण लोक मजा पाहतात, लोक मस्त मजा उडवतात, याचं त्याला त्याचं त्याला सांगतात, अरे हे असे होते तसं होते, पा कसं झालं, असं झालं तसं झालं. या म्हणजे प्रत्येक लाईव्हला आहे ना किती जणं जुडलेले असतात, त्याचं त्याच्या म्हणजे एका लाईव्हमध्ये म्हणजे मी आहे तर मा मी म्हणजे कोणाच्या संपर्कात नाही आहे, मी कोणाला फोन वगैरे करत नाही. म्हणून आता कसं आहे, बाकीच्यांच्या असतातच, कोणी म्हणजे रिलेशनमध्ये असते, कोणी कसं असते, कोणी कसं असते, म्हणून आहे ना यांच्या त्यांच्याजवळ समजा नम्र असतेतच. तर मग हे असं कसं आहे, लोक मजा पाहण्यासाठी येतात. म्हणून आहे ना मी म्हणते की जिथं झालं ना तिथं स्टॉप करायचं. माझं म्हणणं एवढंच आहे, याला त्याला सांगून काही भेटत नाही. मुद्दामून मी सहज म्हणून हा व्हिडिओ बनवला, म्हणजे मला वाटलं म्हणून मी सहज व्हिडिओ बनवला. कोणीही यामध्ये राग मानू नये आणि कोणीही यामध्ये म्हणजे कोणाला लागून घेऊ नये हा व्हिडिओ. मी असं नाव घेऊन काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे आणि असं प्रत्यक्षात काही तुम्हाला सांगितलेलं नाही आहे की याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. हा कोणासाठी व्हिडिओ नाही आहे. मी हा सहज म्हणजे माझ्या मनाला लागलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते मित्रांनो, आपलं आयुष्य आहे, आपल्या मनाने जगा आणि दुसऱ्याच्या मनाने जगू नका. कारण आपल्याला कमवावं लागते आणि आपणच कमवू आणि आपणच खाऊ. आपल्या हिमतीवर चॅनल चालवा, दुसऱ्याच्या हिमतीवर चॅनल चालवू नका. माझं म्हणणं हेच आहे. म्हणजे लोकांना सांगून काही अर्थ नाही. म्हणून आपल्याला जे पटतं तेच करावं आणि दुसऱ्याच्या म्हटल्यानं ऐकू नाही आणि दुसऱ्याच्या निंदा करू नाही, याचं त्याला त्याचं त्याला सांगू नाही आणि कोणाची बदलामी करू नाही. बदलामी करून काही भेटत नाही. हे मेन म्हणजे असं आहे, जर आता समजा माझी मैत्री कोणासोबत झाली तर मग मी माझे जे असते समजा माझ्या मनातल्या ज्या गोष्टी असते काय जे असते ते मी म्हणजे सहजपणे त्यांना सांगून टाकते का बा असं आहे तसं आहे. मग चांगल्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी, जर त्यांच्यासोबत जर माझं वाईट झालं तर त्या चांगल्या गोष्टी ते वाईट म्हणून दुसऱ्यांना सांगतात, म्हणजे वाईट अर्थ काढून ती दुसऱ्याला सांगतात. मग माझी बदलामी, माझं म्हणणं आहे माझी बदलामी करू नका आणि समोरचे जे ज्याच्यासोबत माझी ओळख झालेली होती त्यांचीसुद्धा बदलामी करू नका. माझं म्हणणं एवढंच आहे, कोणाचीही बदलामी करून काही भेटत नाही. आपण स्वतःचं बघायचं पहिले आणि मगच दुसऱ्याच्या बघायला जायचं. आपल्या खाली किती अंधार आहे तोच बघायचा पहिले, आपल्या खालचा अंधार पहिले विझवायचा, नंतर दुसऱ्याच्या खालचा अंधार विझवायला जायचं. एवढंच माझं म्हणणं आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. तर माझं म्हणजे मी चालले आता दुकानात, तर तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. तर माझं म्हणणं एवढंच आहे, आयुष्य आपलं आहे तर मन मारून नाही तर मन भरून जगा आणि आयुष्य हे आनंदात जगा आणि मस्त चांगल्या ह्याच्यात जगा. चला तर बाय बाय सगळ्यांना.